36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पंचायत समितीसमोर कुशन दुरुस्तीचे दुकान देविदास खंडारे सकाळच्या 8 वाजेच्या समोरील दुकान जळून खाक झाले. त्यामुळे शिलाई मशीन आणि साहित्य लाख रुपयांचं नुकसान झाले. त्यामुळे एक कुटुंब व्यवसाय उद्ध्वस्त झालाय. त्यामुळे दानदात्यांनी आणि अधिकारी पदाधिकाऱ्यांनी खंडारेंना मदत करावी, प्रशासनाने देखील मदत करावी, जेणेकरून त्यांच्या कुटुंबाला आधार मिळेल असं आवाहन मान्यवरांतर्फे करण्यात आलंय. उपस्थित देविदास खंडारे, रमेश सावळे, चेतन कोकाटे, विजू अवंडकर, गजू खोरकडे, अनिकेत काळे, पुजदेकर सर, बंटी गाळेकर यावेळी उपस्थित होते.
हा, माझं नाव रविदास कुशन बोलतो मी. माझ्या दुकानाला आग लागलेली आहे आणि माझी पत्नी वारेला आहे, दोन मुलं मतिमंद आहे.
दोन मुलं आहेत आणि त्यांचं सगळं
तुमची पत्नी वारली आहे, मुलं काय आहे?
मतिमंद.
मतिमंद आहेत. आणि त्याच्या त्याने तुमचा उदार रोज किती रुपये रोज कमावत होती तिथं?
400-500.
400-500 रुपये रोज कमावत होते. आता हे घर जळा, आपल्या दुकान जळाल्याने तुमचं कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे. तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
काही मदत.
काही मदत करायचं म्हणजे लोकांनी मदत केली
की आपल्या चांगल्या हाताने, भरभर हाताने खंडारे भाऊला मदत करावी अशी सर्वांना विनंती.
या परिसरातील लोकांना काय, दानदाते लोकांना, पदाधिकारी लोकांना, अधिकारी लोकांना
सर्वांना विनंती आहे की सर्वांनी इथे येऊन त्यांच्या हाती जे मदत होईल, फुलले फुलाची पाकळी इथे येऊन द्यावे, सर्वांना ही विनंती आहे. अतिशय गरीब परिस्थितीमध्ये खंडारे भाऊ दिवस काढत आहेत आणि आपल्याला त्यांचा व्यवसाय डबल उभा करायचा आहे, त्यामुळे सर्वांनी इथे येऊनच त्यांना मदत करावी.
जे का रंजले गांजले तेच म्हणा आपले, तेथेच देव जाणावा, अशा इथेच मदत करणं हे चांगली गोष्ट आहे. तर याच्यासाठी सर्व लोकांनी मदत कराल हीच अपेक्षा आहे. डायरेक्ट रवी भाऊ आपले खंडारे यांचं जे दुकान जळालं, एक रोजगार बुडाला. जे सामान्य कुटुंबातला माणूस, एक दोन मुलं, मतिमंद मुलं आणि त्याची पालनपोषण करून पत्नी वारली, अशा परिस्थितीत आपला उदरनिर्वाह कसा तरी करून चालत होता आणि त्या रोजीरोटीवर त्याचं कुटुंब चालत होतं. पण अशा त्याच्या दुकानाला आग लागली. मी दानदाते लोकांना हात जोडून विनंती करतो की त्यांनी आपल्या यांना मदत करावी. तसेच शासनातर्फे ज्या काही आपले नेते लोक आहेत, जे काही लोक पदाधिकारी आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे दान धर्मवाले लोक आहेत, या लोकांनी आपल्या खंडारे साहेबांना मदत करावी, जेणेकरून त्याचा व्यवसाय पुन्हा उभा राहील आणि त्याला कुटुंब पोसण्यासाठी एक हे पुण्य होईल.
हे स्थळ कोणतं आहे? हे स्थळ कोणतं?
हे पंचायत समिती ठिकाण आहे आणि पंचायत समिती आपलं कुशल लावून आपलं कुशलचं काम करतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.